श्री एक दिवस मृत्यू देवतेने आपल्या दूताला धर्तीवर पाठवले एक स्त्री मरण पावली होती तिचा आत्मा आणायचा होता देवदूत आला पण पर तिथली परिस्थिती पाहून तो गोंधळून गेला त्याला तीन लहान मुली मृत झालेल्या त्याच्या आईजवळ बसलेल्या दिसल्या एक बाळ त्या मृत महिलेच्या स्तनातील दूध पित होते दुसरे रडत होते आणि तिसरे रडत झोपले होते त्यांच्या डोळ्याजवळचे अश्रू सुकले होते तीन लहान जुळ्या मुली आई मेली आहे त्यांचे पिता आधीच मृत झाले होते कुटुंबात अजून कोणीच नाही त्यांची काळजी कोण घेईल त्या महिलेचा आत्मा मी कसा घेऊन जाऊ जर तुम्ही माझ्या जागी असता तर कदाचित तुम्हीही असेच केले असते त्या महिलेला तीन लहान जुळी मुले होते एक अजूनही तिच्या स्तनाला जोडलेली आहे दुसरी रडत झोपी गेली आहे आणि तिसरी तशीच तिच्या आईजवळ पडून होती अशी परिस्थिती बघून मला त्या तिन्ही मुलींची दया आली दूताने मृत्यू देवतेला विचारलं आपण त्या बाईला अजून थोडे दिवस जगू शकतो का जेणेकरून त्या तिन्ही मुली थोड्या मोठ्या होतील हे सर्व ऐकून मृत्यू देवता मोठ्याने असली आणि म्हणाली ज्या देवाने आपल्या इच्छेनुसार जीवन दिले त्या देवापेक्षा तू जास्त हुशार झाला आहेस देवाला सर्व माहिती असतं तरीही तू असं कसं बोलू शकतोस त्याची तुला शिक्षा होईल आता शिक्षा म्हणजे तुला प्रथिवीवर फेकून दिले जाईल आणि तू तुझ्या तु या मूर्खपणावर तिंदा असल्याशिवाय परत येऊ शकणार नाहीस मग देवदूताला जमिनीवर फेकण्यात आले तिथे एक चपरासी व्यक्ती उबदार कपडे आणि ब्लँकेट घेण्यासाठी बाजारात जात होता वाटेत त्याला एक माणूस नग्न अवस्थेत दिसला तो दूतच होता त्याला त्या व्यक्तीशी खूप दया आली आपल्या मुलासाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट घेण्याऐवजी त्याने देवदूतासाठी कपडे आणि ब्लँकेट विकत घेतले तो देवदूत माणूस म्हणाला माझ्याकडे घर नाही कुटुंब नाही आणि राहण्याची व्यवस्था नाही या भयंकर थंडीत मी काय करू त्यावर चपरासी म्हणाला काळजी करू नकोस तू माझा आहेस माझ्या घरी राहा पण माझ्या मुलांसाठी आणि बायकोच्या कपड्यासाठी आणलेल्या पैशातून मी तुमच्यासाठी ब्लँकेट आणि कपडे घेतले आहेत आणि मी आता रेकॅम्या हाताने घरी जातोय त्यामुळे माझी पत्नी नक्कीच रागवेल चांगली बोलू देत किंवा वाईट बोलू देत पण तुम्ही काळजी करू नका काही दिवसात सर्व काही ठीक होईल चपरासी किंवा त्याच्या पत्नीला माहिती अजूनही माहिती नव्हतं की आपल्या घरी देवदूत आले आहेत यानंतर आनंदाचा महापूर येणार आहे चपरासी दूताला घेऊन घरी पोचला आणि घडलेली सर्व घटना पत्नीला सांगितली ती रागाने चिडली आणि खूप वाईट बोलू बोलून गेली आणि त्या दिवशी देवदूत पहिल्यांदा हसला तेव्हा मोचीने देवदूताला विचारले तुला हसायला काय झालं तेव्हा देवदूत म्हणाला जेव्हा मी तीन वेळा हसेन तेव्हा तुम्हाला सांगेन देवदूत येताच घरात सुखाची हजारो दारे उघडणार होती पण त्यात मोचीचा ही दोष नव्हता त्याला वाईट वाटत होतं पण त्याला फक्त मुलांचे कपडे आणि ब्लँकेट्स गेलेले दिसत होते काय हरवले ते त्याला दिसत नव्हते दिसत होते पण त्याला काय मिळाले ते त्याला दिसत नव्हते मी देवदूत असून याची पत्नी आपल्यावर चिडत आहे हे बघून त्याला हसायला आले दहा दिवसात मोचीने त्याची सर्व कामे देवदूताला शिकवले अवघ्या दहा दिवसात आणि अवघ्या काही महिन्यातच तो खूप चांगल्या प्रकारे चप्पल बनवायला लागला आणि शिकला त्याची चप्पल खूप प्रसिद्ध झाले पूर्ण देशभर ही गोष्ट पसरली की असे चप्पल बोट इतर कुठेही बनत नाहीत एक दिवस बादशहाचा एक माणूस आला आणि म्हणाला की हे चांबडे खूप किमती आणि मौल्यवान आहेत ते सहजासहजी कुठेही मिळत नाही कोणतीही चूक करू नका आणि सम्राटासाठी यातून बूट बनवायची आहेत मी पुन्हा एकदा सांगत आहे बूट बनवायची आहेत चप्पल नाही त्यावेळी अशी प्रथा होती की माणूस मेला की त्याला चांबड्याचे चांबड्याने झाकले जायचे मोची देवदूत्याला म्हणाला की चप्पल बनून तुम्ही चूक करू नका अन्यथा तुम्ही खूप मोठ्या संकटात पडू शकता आणि हे बादशाचे काम आहे पण तरीही देवदूताने चप्पलच बनवले चप्पल बन चप्पल बनवल्याने बनवल्याचे पाहून मोचीला राग आला तू आम्हाला फासावर चढवणार असं बोलून काठी उचलून तो देवदूताला मारायला लागला मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगितले होते की चप्पल बनवायचे नाहीत मग चप्पलच का बनवली देवदूत पुन्हा जोरजोरात हसला तेवढ्यात एक माणूस सम्राटच्या घरातून धावत आला तो म्हणाला बूट बनू नका चप्पल बनवा कारण सम्राट मरण पावला आहे भविष्य अज्ञात आहे हे त्याच्याशिवाय कोणालाच माहीत नाही आणि माणूस भूतकाळाच्या आधारे निर्णय घेतो सम्राट जिवंत असताना बूट लागत होती आणि आता मृत झाल्यावर स्लीपरची गरज होती तेव्हा तो मुची देवदूताची पाय धरून माफी मागू लागला की मला माफ करा तुला मारले, मला कर। मी तुला मारली मला क्षमा कर पण मी तो देवदूत मनाला हरकत नाही मी माझी शिक्षा भोगत आहे पण तो आज पुन्हा हसला मोचीने पुन्हा विचारले की हसण्याचे कारण मी तीनदा हसीन तेव्हा सांगेन तो पुन्हा हसला कारण आपल्याला भविष्य माहिती नाही म्हणूनच आपण आकांक्षा बनवतो ज्या निरर्थक असतात कधीच पूर्ण होणार नाहीत अशा आकांक्षा अपेक्षा आपण करतो जी कधीच शक्य होणार नाही ते आम्ही देवाकडे मागतो कारण अजून काहीतरी वेगळं घडणार आहे असं आपल्याला वाटतं आपले नशीब आपल्याला न विचारता फिरत असते आणि आपण विनाकारणमध्येच आवाज काढतो स्लीपरची गरज असताना आपण बोट बनवून घेतो मरण्याची वेळ जवळ येत असताना आपण जीवन व्यवस्थित करायला निघतो देवदूत्याला अचानक त्या तीन जुळ्या मुली आठवतात त्यांच्यासाठी भविष्यात काय आहे हे मला कसे कळेल मी विनाकारण उगासमध्ये गेलो असं त्याला वाटतं आणि तिसरी घटना अशी घडली की एके दिवशी तीन तरुण मुली आल्या तिघींचेही लग्न होणार होते आणि तिघीनेही त्यांच्यासाठी बट बनवण्याची ऑर्डर दिली तसंच त्यांच्यासोबत एक वृद्ध स्त्री आली जी खूप श्रीमंत होती देवदूताने आता ओळखले या त्याच तीन मुली आहेत ज्यांना त्याने मृत आईजवळच सोडले होते आणि ज्यांच्यामुळे तो शिक्षा भोगत आहे ते सर्व निरोगी सुंदर होते त्याने त्यांना विचारलं या तीन मुली कोण आहेत ती वृद्धाबाई म्हणाली या माझ्या शेजारच्या बाईच्या मुली आहेत ती गरीब स्त्री होती ती इतकी आजारी होती की शेवटी तिच्या अंगात दूध नव्हते तसंच त्यांची परिस्थिती इतकी गरिबीची होती की त्यांच्याकडे पैसे कपडे काहीच नव्हतं फक्त तीन जुळ्या मुली होत्या त्यांना दूध पाजत असतानाच तिचा मृत्यू झाला पण मला या तीन चिमुटल्या मुलींची दया आली मला मुलं बाळं नाही आणि म्हणूनच मी खूप प्रेमाने या तीन मुलींचा सा सांभाळ केला आई जिवंत असते तर या तिन्ही मुली गरिबी उपासमारा आणि दारिद्र्यता दारिद्र्यात वाढल्या असत्या आई मरण पावली म्हणून या तीन मुली मोठ्या संपत्ती आणि समृद्धीत वाढल्या आणि आता या तिघी त्या वृद्ध महिलेच्या सर्व मालमत्तेचे मालक आहेत आणि त्यांचे लग्न सम्राटाच्या कुटुंबात होत आहे देवदूत तिसऱ्यांदा पुन्हा हसला आणि त्याने मोचीला सांगितले की ही तीन कारणे आहेत माझ्या हसण्याची चूक माझीच होत होतं नियती महान आहे आपण जेवढे पाहू शकतो तेवढेच पाहू आपण पाहतो आणि जी पाहू ना शकत नाही त्यांचा विस्तार खूप महान आहे आणि आपण काय पाहू शकतो यावरून आपण कोणताही अंदाज बांधू शकत नाही मी माझ्या मूर्खपणावर तिनदा हसलो आहे आता माझी शिक्षा संपली आहे आणि आता मी जातो असं तो मोचीला बोलून निघतो देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो भक्तांनो आपल्याला आजच्या को कहाणीतून हे शिकायला मिळतं की आज घडलेल्या घटनावरून आपण हे ठरू शकत नाही की भविष्यात हे आपल्यासाठी चांगले आहे का वाईट याचे उत्तर भविष्याच्या गर्भातच दडलेले आहे त्यामुळे प्रत्येक चांगल्या किंवा वाईट घटनेला प्रतिक्रिया देणे व्यर्थ आहे आपल्याला फक्त जे होत आहे त्याची साक्षी बनण्याचा प्रयत्न करायचा आहे गौतम बुद्ध नेहमी त्यांच्या शिकवण्यात एकच सांगतात भूतकाळाबद्दल काहीही खेद करू नका आणि भविष्याची जास्त चिंता करू नका आज आणि या क्षणात जगा आणि त्यांच्याशी एक व्हा हाच एकमेव मार्ग आहे सर्व चिंतातून मुक्त होण्यासाठी मैत्रिणीनो कसा वाटला आजचा व्हिडिओ आजची कथा कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार श्री स्वामी समर्थ